नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी. आज चौदा बारा दोन हजार चोवीस आपण लोडिंग बघतोय. मधुकामिनी जी बुकेसाठी वापरली जाते, लांब पानाची कामिनी बघू शकतोय आपण. आता हे जे लोडिंग चाललेलं आहे हे लोडिंग श्री मुग्दुम साहेब, दर्याचे वडगाव, कोल्हापूर जिल्ह्यातलं गाव आहे हे, ज्या गावात आपली आत्तापर्यंत मधुकामिनी जवळजवळ पंधरा हजार रोपं लागलेली आहेत एकाच गावात. मधुकामिनी ही बुकेसाठी वापरली जाते, लांब पानाची कामिनी असते आणि याला पैशाचं झाड म्हणतात. चार बाय तीन फुटावरती लागवड केली तर एकरामध्ये सत्तावीसशे पन्नास रोपं बसतात आणि बुकिंगनंतर शेतकरी बंधूंना ही रोपं घरपोच मिळत असतात. आता ही टोटल जी रोपं आहेत यामध्ये आपली नव्वद टक्के रोपं बुकिंग झालेली आहेत. बघू शकतो आपण मधुकामिनी एक किलोच्या बॅगमध्ये असतं आणि रोप चांगलं सेट झाल्यानंतर आपल्याला हे रोप दिलं जाते. ऑर्डर घे घेईल तसंही रोपं बनवली जातात आणि स्वतः बनवलेली रोपं आहे ती. त्यासाठी रोपं देताना आपण निवडून देत असतो रोपं. बघू शकतोय मधुकामिनी म्हटलं की एकदा लावलं की हे झाड आपल्याला अठरा वीस वर्षे चालतं आणि ज्या झाडाच्या आपण फांद्या कटिंग कटिंग करून बुकेसाठी असेल त्यासाठी, त्याचबरोबर डेकोरेशन मटेरियलसाठी मोठमोठ्या हॉटेलमध्ये सजावटी म्हणून, त्याचबरोबर कंपाऊंडलाही कामिनी लावली जाते. कामिनीमध्ये दोन प्रकार असतात, एक गोल आणि दुसरी असते लांब पानाची. आता जी आपण बघत आहोत ही लांब पानाची कामिनी आहे. ही जी लागवड आपल्याला पट्टणकोडोली इंगळीमध्ये पण लागवड आहे. त्याचबरोबर पुणे जिल्ह्यामध्ये निरगुडे म्हणून गाव आहे, मगर म्हणून शेतकरी आहेत, तिथं पण आपली लागवड झालेली आहे. बघू शकतो आता हे रोप आपण मुग्दुम साहेबांनी जी रोपं घेतलेली आहेत ती अशा प्रकारची रोपं मधुकामिनी. आता भाभी येले ही जी रोपं आहेत ही रोपं हार्डनिंगला पूर्ण आपण ह्याच्यावरचं नेट काढलेलं आहे आणि ही रोपं आता विक्रीसाठी चालू झालेली आहेत. रोपांनी चांगला फुटवा घेतलेला आहे, बघू शकतोय. फुटवा म्हणजे एकदम जबरदस्त फुटवा आहे रोपांना, भाभी जबरदस्त फुटवा आहे. आणि ही जी रोपं आहेत ही चार बाय तीन फुटावरती लावल्यानंतर आपल्याला चांगलं उत्पादन. यानंतरच आपण जे दुसरं लोडिंग बघणार आहे मधुकामिनी तीन हजार रोपं, ती पण आजच करणार आहोत आपण. असे हे बुकिंग जे असते ह्याच्यावरती रोपं तयार तयार केली जातात. मुग्दुम साहेबांचं बुकिंग रोपं दिल्यानंतर तीन हजार रोपं आपण मधुकामिनीची लोडिंग करणार आहोत. आणि अशा प्रकारचे मधुकामिनी म्हटलं तर शेतकरी बंधूंना पैशाचं झाड, रोप आपल्याला पोच म्हटलं तर पस्तीस रुपये बसते आणि पस्तीस रुपये पोच. त्याचबरोबर खात्रीशीर रोप रोप लागवडीपासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन अशा प्रकारचे. आता रोपं आल्यानंतर एक आठ दिवस ठेवायचे आहेत आणि आपण नंतर लागवड करायची आहे. वातावरण सुटेबल झालं पाहिजे. आठ आठ दिवसांनी आपण लागवड करावी. लावते वेळी खड्ड्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंड, थिमेट हे सर्व टाकून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड बारा एकसष्ट आणि बावीस टीनची आळवणी द्यायची आहे. अशा प्रकारचं जर आपण मधुकामिनीचं जर जर नियोजन केलं तर बुकेसाठी, त्याचबरोबर शोसाठी इतर ठिकाणी याचा आपल्याला वापर होतो. बघू शकताय, महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. बुकिंगनंतर शेतकरी बंधूंना रोपे घरपोच. मधुकामिनीबरोबरच टेबल पाम असेल, आरेका पाम असेल, त्यासाठी इतरांनी आपल्याला शोमध्ये जी बुकेसाठी लागणारी सर्व रोपं, पिंजरे असेल, ही सर्व रोपं मिळत असतात. अशा प्रकारचे लोडिंग, खात्रीशीर रोपाबरोबर सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आता पूर्ण प्लॉटमध्ये आपण रोपाची सिलेक्शन करून देतो आहे. याचं कारण ही रोपांची वाढ फास्ट होत असते. आता ह्यानंतर आपण ह्या दोन प्लॉटमधली तीन हजार रोपं जी पूर्ण शॉर्टिंग करून लोडिंग करणार आहोत आणि रोपं राहिल्यानंतर आम्ही परत त्याला खतपाणी करून हे रोपाची पण ग्रोथ घेत असतो. पूर्ण नियोजन असं केलं जाते. सिलेक्शन करून चांगली चांगली रोपं दिली जातात. अधिक माहितीचा आपल्याला दिलेला नंबर असतो, त्यावरती संपर्क करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याकडे सर्व फळझाडे मिळतात. पस्तीस एकरात नर्सरी, एकोणीसशे ब्याऐंशीची महाराष्ट्रातील सर्वात मोठी आणि जुनी नर्सरी, जिथं अडीचशे कामगारांनी चाळीस कोटीचा टर्नओव्हर वार्षिक होणारी सर्वात मोठी नर्सरी आहे. त्याचबरोबर रोप लागवडीपासून सर्व नियोजन, सल्ला, मार्गदर्शन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे.